सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदायाच्या वतीनं राहता शहरातून मोर्चा काढण्यात आला. महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं श्री वीरभद्र महाराज समोरील प्रांगणात हिंदू बांधव एकत्र जमले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात झाली. दरम्यान 11 वाजेच्या सुमारास राहता शहरातून भजन कीर्तनाचा टाळमृदुंगाच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय अशा घोषणा देत मोर्चा सुरुवात होऊन शहरातील गळवंती मार्गाने हा मोर्चा चितळी रोड, नगर मनमाड रोड आणि वीरभद्र मैदानात येथे सभा संपन्न झाली. नाशिक येथील सिन्नर तालुक्यातल्या पंचाळे गावात अखंड हरिणाम सप्ताहामध्ये 15 ऑगस्ट रोजी महंत रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. तसेच त्यांनी बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांवरून भारतातल्या हिंदू समाजाला मजबूत राहण्याचं आवाहनही केलं होतं. महंत रामगिरी महाराजांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर काही तासांनंतर त्यांच्या प्रवचनाचे व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यानंतर ठिकठिकाणी त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. मुस्लिम समाजानं रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मागणी केली. मुस्लिम समाज याबाबत अधिक आक्रमक झाला होता. काही ठिकाणी महंत रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे देखील दाखल करण्यात आले. या सर्वांचे पडसाद राहता शहर बंद ठेवत उमटले. त्याला सर्व व्यावसायिकांनी आपली दुकानं 100% बंद ठेवून पाठिंबाही दिला. विशेष म्हणजे आवश्यक सेवा देणारे व्यावसायिकांनी सुद्धा आपले व्यवसाय बंद ठेवत पाठिंबा दिला. तहसीलदार अमोल मोरे यांना हिंदू सकल समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी मोर्चासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे, API Kamalakar Chaudhari यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी सुदर्शन न्यूज चॅनलचे संपादक सुरेश चव्हाणके यांनी म्हटलंय की महंत रामगिरी महाराजांना Z+ची सुरक्षा देण्यात यावी. महाराजांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे तातडीने मागे घ्यावे. महाराष्ट्रात हिंदू लोकांवर दबाव आणून धर्मांतर केलं जात आहे. धर्मांतर बंदी कायदा लागू करावा. गोहत्या बंदी करावी. तसेच विविध ठिकाणी होत असलेल्या गोहत्या कारखान्यांवर छापे टाकून संबंधित लोकांवर कारवाई करावी. लव जिहादच्या घटना सातत्यानं होत आहे. या घटकांना पायबंद व्हावा म्हणून कठोर कायदे करावे. लँड जिहाद विरोधी कायदा करावा. वारकरी आणि संतांना कमी समजू नका. एक टाळ कितीतरी डोके फोडू शकतो हे इतर समाजानं लक्षात ठेवावं. इथून पुढे हिंदू समाजाने असेच एकत्र येत अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे आवाहन यावेळी चव्हाणके यांनी केले. यावेळी साक्षी भागवत म्हणाले की लाडकी बहिणींवर अत्याचाराच्या घटना या वाढतायत. या अत्याचारात बहिणीचा नाहक आपल्या जीवाला मुकावं लागतंय. तर लाडकी बहीण आर्थिकदृष्ट्या सक्षम करू नका, तर बहिणीला संरक्षित करा. हिंदू समाज शांतता मानणारा आहे, तो शांतप्रियच राहू द्या, असं तिनं म्हटलंय. तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं सागर बेग, बजरंग दलाचे शुभम मुर्तडक यांनी आपले विचार मांडले. एकंदरीतच या हिंदू आक्रोश मोर्चानं राहता शहर भगवमय झालं होतं.
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर.
मी आधीच सांगू इच्छितो का मी दिल्लीवरून शांततेचा संदेश द्यायला आलेलो नाही. मी काय दिल्लीत खाली बसलेलो होतो आणि राजकीय माणसासारखं कार्यक्रमात जाऊन हजेरी लावायची असती यासाठी मी जात नाही. मी जातो आणि जिथं जातो तिथं ठोकूनच येतो. आणि पुण्याला घाबरायचं नाही, FIR बिफायर झालेलं. माझ्यावर 1828 FIR आहे. एवढे दाऊदवर पण नाही. दाऊदवर आहे का? दाऊदवर नाही. आणि एकाही FIR मध्ये मला पोलीस स्टेशन किंवा कोर्टापर्यंत जाण्याची वेळ आली नाही. हिंमत आहे तर बोलून दाखवा. त्यामुळं सावध पवित्रा घ्यायचं नाही, सावधान असलं पाहिजे. परंतु या सगळ्यांना आपण सावध आहे, सज्जन आहे याच्यावर जास्त भरोसा असल्यामुळं त्यांची वळवळ जास्त होती, हे लक्षात घ्या. त्यांना ज्यावेळी अरे बसून घ्या, सगळ्यांना माहित झालं बस, यांना माहिती आहे अहो हे संतांचे भक्त आहे, वारकरी आहे, काय करणारे. अरे वारकरी म्हणजे फक्त पंढरपूरला पायी पायी जातो म्हणून त्याला वारकरी म्हणत नाही. आमच्या आई बहिणी आणि गाईला हात लावणाऱ्याचे हवेत हात उडवण्याचा वार करणारा वारकरी असतो. एक टाळ आहे ना महाराज, किती किलोचा असतो? दोन्ही मिळून 1 किलो तर राहतच असेल. एक टाळ कितीतरी टाळके फोडू शकतो. तुम्ही वारकऱ्याला सामान्य समजू नका आणि रामगिरी महाराजांना कोणालाही कुठल्या संताला सामान्य समजायची गरज नाही. संतांनी असं म्हणणं की आपण सगळ्यांचं भलं पाहिजे पाहिजे हा त्यांचा स्वभाव आहे, पण ते संत आहे. तुम्ही आम्ही सैनिक झालं पाहिजे. आपलं काम भलं पाहणं नाही, आपलं काम सजा देणं असलं पाहिजे. आज या मोर्चाला फक्त आपण प्रतिक्रिया देण्यासाठी आलो आणि बोललो गेलो, विषय संपला. फक्त असं होऊ द्यायचं आहे का? तिकडं पाठीमाग असं होऊ द्यायचं का?
कायमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. तुम्ही आम्ही कोण आहोत स्वतःला आधी ओळखा. या प्रवरेपासून या गोदावरीचा हा जो बेल्ट आहे हा कधीच गुलाम नव्हता, कधीच गुलाम नव्हता. इकडं आदिलशाही, इकडं मुघलशाही, इकडं कुतुबशाही, या सगळ्या शाही असून सुद्धा या भागातील हिंदू लढत राहिला, म्हणून तुम्ही आणि आम्ही आजही हिंदू आहोत. तुमचे पूर्वज तलवार के डर से अगर सलवार पहन लेते तो आज तुम भी दाढ़ी वाली होते, यहाँ पर नहीं होते. दिसले का कुठं? कुठल्या मस्जिदीवर लावलेल्या स्पीकर मधून असं म्हणलं गेलं का की हे रामगिरी महाराज नारायणगिरी आणि गंगागिरी महाराजांचे शिष्य आहे, एवढ्या वर्ष त्यांनी कधीही मुसलमानांच्या विरुद्ध काही बोललं नाही, तुम्ही त्यांच्या विरुद्ध मोर्चे काढू नका असं म्हणलं का? बल्कि जुम्मे रवि शुक्रवारच्या दिवशी सगळ्या मस्जिदीमध्ये शपथा दिल्या गेल्या आणि सांगितलं गेलं का जुम्माचा नमाज झाला का सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचं आणि रामगिरी महाराजांच्या विरुद्ध घोषणा द्यायच्या. हे का शक्य झालं तुम्हाला माहिती आहे? कारण आपण खूप भोळे आहोत. मी आज एक तारीख सांगतो, मला आता माझ्याबरोबर कॉलेजला जाणाऱ्यांनी आठवण करून दिली. याच चौकामध्ये नितीनला आठवत असेल, आम्ही मुंबईला एक मोर्चा काढला होता 7 सप्टेंबर 93. त्याची सभा, सांगता सभा जिल्ह्याची याच मैदानात याच ठिकाणी संध्याकाळच्या वेळी झाली होती 5 सप्टेंबर 93 साली. त्यावेळी मी म्हणलो होतो, त्यावेळी तबलिगी जमात इथून जात होती, अशी इकडनं तिकडे जात होती आणि मला इथून ती दिसली. मी म्हणलो, हे दाढी टोपीवाले दुसऱ्या गावातले जर तुमच्या शहरात आले तर उद्या तुमच्या शहराचं पाकिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. कधी? 5 सप्टेंबर 93. माझं भाषण संपल्यानंतर इथले आपले काही मंडळी म्हणली, सुरेशजी आमच्या गावात तर 10-12 घर आहे हो. अहो म्हटलं, तुमच्या 10-12 घरांना 24 घरं व्हायला 50 वर्ष लागतात, यांच्या 10-12 घरांना 120 घरं व्हायला 4-5 वर्ष लागतात. त्याच्यानंतर मला आठवतो का मी अशाच एक धार्मिक सप्ताहानिमित्त विश्वशांती समारोहाला 96ला इथं आलो होतो. त्याही वेळी मी या बाबा लोकांबरोबर प्रवचनातून म्हणलो का आता पुन्हा संख्या वाढली. त्यावेळी राहताकर काय म्हणायचे, नाही हो, आपल्या समोर त्यांची काही हिंमत नाही. आपण त्यांचा खरा ताकदीचा अंदाज कधी घेतला नाही. त्यावेळी असं म्हणले, मी म्हटलं त्यांची सगळ्यात मोठी ताकद जर काही असेल तर ती जनसंख्या आहे. आणि राहता शहराला आज एक नवीन नाव द्या. मी जरा माहिती घेतली सगळी पोलीस रेकॉर्ड मधून, या ठिकाणच्या सिव्हिल रेकॉर्ड मधून, तर मला असं माहीत झालं का राहत्यातल्या मुसलमानांच्या मुलींचे लग्न झाल्यानंतर त्या दुसऱ्या गावाला जात नाही, तो जावई इथं राहायला येतो, म्हणून संख्या वाढलेली आहे. आता राहत्याचा परिचय.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आजपर्यंत हा श्लोक आपण म्हणत होतो. प्रत्येक वेळेस आपल्याला शिकवलं जात होतं की ज्या वेळेस अधर्माचा नंगा नाच होईल, धर्माचा पराजय होईल, अधर्म आपल्या डोक्यावर खया खया नाचेल, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अवतार घेतील. परंतु मी या खुल्या व्यासपीठावर सांगून जाईल की आता भगवान श्रीकृष्णांची वाट बघणं शक्य नाही. आता एकच म्हणावं लागेल की उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. म्हणजे आता तुमच्यावर बला आलेली आहे, शस्त्र तुम्हालाच उचलावं लागणार आहे. वेळ आली तर जे शास्त्र आम्हाला शिस्तीत चालायला शिकवतं ते शास्त्र आम्हाला शस्त्र सुद्धा उचलायला शिकवतं. आणि म्हणून शस्त्र आणि शास्त्र जोडीच्या पद्धतीने चालणारा हा सनातन धर्म आहे. हिंदू शांततेत आहे तोपर्यंत शांततेत राहू द्या, नाहीतर ज्या हिंदूला तुम्ही षंढ हिंदू म्हणता ना, तो तितकाच खूंखार सुद्धा आहे. वाईट वाटतं की आज हिंदू धर्माच्या मुलींची तर कत्तलच म्हणायला लागेल, त्यांचे तर खून म्हणायला लागले, त्यांचे तर तुकडे व्हायला लागले. अहो, मुली पुराणा महिलांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले, महिला पुराणा तर आमच्या बजरंगींवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. किती दिवस आम्ही अत्याचार सहन करणार आहोत? किती दिवस यांच्या या अमानुष मानसिकतेला आम्ही बळी पडणार आहोत? आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे. या व्यासपीठावरून मी प्रश्न विचारेल की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थानं मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिलो नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार काय? सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे की ज्या मुलींना तुम्ही लाडक्या बहीण म्हणता त्या मुलींच्या दारामध्ये रक्षाबंधनच्या वेळेस बजरंगी जे गोरक्षण करतात त्या गोरक्षकांवर हल्ले होऊन त्यांच्याच बंधूंच्या प्रेत याच्या दारात येतात, मग का कायदे पारित होत नाही? अहो, एका दिवसात तुमचं सत्ता परिवर्तन होऊ शकतं, एका दिवसात सगळ्या गोष्टी घडू शकतात, तर एका दिवसात कायदे सुद्धा पारित होऊ शकतात.
SN मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, महेश भालेरावसह कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहता.